जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या युट्यूब चॅनलवर मी प्रविण जाधव आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे शत्रुबाधा आणि शत्रू पीडित लोकांच्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवतोय की शत्रुबाधेसाठी काय केलं पाहिजे. <clears throat> मित्रांनो, समाजामध्ये आपण पाहतो, समाजामध्ये काही लोक हे नीच प्रवृत्तीचे असतात आणि ते सदैव दुसऱ्याला त्रास देत असतात. आणि त्यांना जर आढळलं की एखादा माणूस कमजोर आहे, एखादा गरीब आहे, नाही का, तर त्याचं शोषण करायचं, त्याला त्रास द्यायचा, ही समाजाची एक वृत्ती आहे मित्रांनो. तर हे असं आहे मित्रांनो, समाजामध्ये जंगलराज टाईप हे आहे. कारण की ते म्हणतात ना, जंगल का कायदा बळी तो कानपिळी, असं आहे. तर गरीबाला धनी गोसावी कुणी राहिलेला नाही हे कलियुगामध्ये. तर सगळा हे झालेलं आहे. न्यायव्यवस्था तुम्हाला माहिती कशी, न्याय लवकर मिळतो का नाही का? तुम्ही खेट्या घालून घालून त्या कोर्टाच्या, तर पण तुम्हाला ते न्याय तरी मिळतो का तिथं? असा हा विषय, बरेचसे विषय असतात की त्याच्यामुळं मित्रांनो कुठेतरी माणूस विचार करतो की याच्यासाठी काय केलं पाहिजे आणि चुकीच्या मार्गाला जातो, चुकीच्या मार्गाला जातो आणि तो स्वतः बरोबर स्वतःची पिढी सुद्धा धोक्यात धोक्यात आणतो. संबंधी मी आजचा व्हिडिओ बनवतोय की कुठं संयमाने वागलं पाहिजे, काय केलं पाहिजे या संबंधी बनवतोय.
व्हिडिओ
व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल आणि मोठ्या संकटातनं तुम्ही वाचता.
तुमच्या
मनात काय असं वेगळे विचार येत असतील तर कुठल्या विद्येचा उपयोग करून काय करण्याचा. तर मित्रांनो, या संबंधी एक सगळ्यात एक मजेशीर गोष्ट मी तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर मग मी माझं तुम्हाला मत सांगेल की काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. तर गोष्ट भगवान श्री रामकृष्णांनी सांगितलेली, आपल्या शिष्यांना जी गोष्ट सांगायची रामकृष्ण, बऱ्याचशा गोष्टी ते सांगायचे, त्यातली एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. एक दिवस भगवान रामकृष्ण शिष्यांना गोष्ट सांगत असतात की एक भक्त असा हरिनाम घेत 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 असा नाचत निघालेला असतो. हरिनामाची तार त्याला चढलेली असते, तंद्री, त्या तंद्रीमध्ये तो नाचत असतो, त्याला काही कळत नाही, त्यावेळी नाचत निघालेला असतो.
नाचत
तेवढ्यात उन्हाळ्याचे दिवस असतात, एका बाईने सांडगे वाळाय घातलेले असतात. सांडगे म्हणा, कुरड्या म्हणा, पापड्या म्हणा, जे काय उन्हाळी त्यांचं असतं ते, तो नाचत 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 त्या सांडग्यामध्ये जातो आणि सगळं सांडगं तुडवलं जातं त्याच्याकडून. तेवढ्यात एक ती बाईने जे वाळत घातलं असते ती बाई बघती, एक दांडकं घेती, त्याला शिव्या देत त्याच्याकडे चालत येत असते त्याला मारायसाठी. तेवढ्यात वैकुंठामधनं भगवान विष्णू शेष येऊन उठतात आणि दहा पावलं पळत पुढे जातात आणि परत येतात आणि झोपतात. लक्ष्मी बोलते की भगवंता, तुम्ही आता मी बघितलं, तुम्ही असं तिथनं तिथवर पळत गेला दहा पावलं आणि तिथनं परत तुम्ही माघारी आला, का बरं तुम्ही असं केलं? जर गेला होता विष्णू बोलते परत.
तर
की माझा एक भक्त संकटात होता ना, त्याला ती बाई मारायला निघालेली, म्हणून त्याला वाचवायसाठी मी निघालेलो. मग म्हटले मग तुम्ही परत का आला? काय नाही म्हणले, त्या माणसानेच त्या दगड उचलला त्या बाईला मारायसाठी. मग मी विचार केला की जर ते स्वतः दगड उचलतोय तर मी जायची काय गरज आहे. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही परमेश्वरावरती जी गोष्टी सोडता त्यावेळेला तुम्ही त्यातनं डोकं पूर्णपणे काढून घेतलं पाहिजे. हे या माध्यमात रामकृष्णाला सांगायचं होतं. म्हणजे समजलं का तुम्हाला मला काय बोलायचं? परमेश्वर त्यावेळेला येतो ज्या वेळेला तुम्ही त्याच्यावरती पूर्ण समर्पित झालेला असता. ज्यावेळेला तुम्ही स्वतः हाती शस्त्र घेताल त्यावेळेला भगवंताला यायची काय गरज आहे? त्यावेळेला भगवंत नाही येणार ना. काय कसा येईल त्यावेळेला भगवंत? नाही येणार. जसं आणि द्रौपदीची वस्त्र ज्या वेळेला ते ओढत होता दुःशासन, त्यावेळेला जेव्हा द्रौपदीने वस्त्र सोडून दिले आणि श्रीकृष्णाचा दावा केला त्यावेळेला कृष्ण आला. त्याच पद्धतीने असतंय मित्रांनो ह्याच्यामध्ये सुद्धा की बरेचसे लोक काय करतात, बा अमकेने अमकेने आम्हाला त्रास दिलाय, तमकेने त्रास दिलाय, मग आपण जाऊ अमक्या तमक्या देवापाशी. तर मला तर माहिती आहे महाराष्ट्रात कुठल्या देवापाशी जाऊन काय केलं जातं, कुठली देव करणीतनं उठवले जातात, हे सगळं तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. त्यामुळं <clears throat> सांगायची मला त्या देवतांची काही नाव गरज नाही, पण ती तिथं जात्यात, त्या ठिकाणी ती म्हसोबापाशी जाणार, तिथं जाऊन परत काय म्हणतात त्याला, खिळा ठोक, लिंब ठोक, बाहुल्या ठोक, हे कर. पण मित्रांनो ह्यातनं काय होतं माहिती आहे का? ह्याच्यातनं होतं तुम्ही ज्या शत्रूचं नाव घेता त्याच्या नावाने खिळा टाकता, त्याच्यामध्ये तुम्ही कर्माच्या सं ह्याच्यामध्ये तुम्ही हे होता, तुमचा शत्रूला त्रास होईल त्याच्यामुळे किंवा न होईल ते पुढचा विषय मित्रांनो. परंतु तुम्ही एका कर्माच्या बंधनात फसता त्यातनं, आणि तुमची नोंद होती तिथं की अमक्याने तमक्यावर अभिचारिक तंत्र प्रयोग करणी केली नाही का. आणि ज्या आणि हे तुम्हाला आज ना उद्या, कारण जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाचे होते, असं शिवलीलामृतामध्ये लिहिलंय मित्रांनो. तुम्ही विचार करा की तुम्ही स्वतःची गती खराब करताय का काय करताय ते. तुम्ही ज्या वेळेला त्याचं नाव घेताय नाही का, त्याने तुम्हाला त्रास दिला, सगळ्या गोष्टी मान्य आहेत आपल्याला, पण तुम्ही त्याचं नाव घेऊन जर करत असाल नाही का, आणि संकल्प बोलत असाल की त्याचा वाटोळं होऊ दे, त्याचं फलानं होऊ दे, त्याचं ढिमकानं होऊ दे, तर तुम्ही कर्माच्या बंधनात शंभर टक्के पडलाय. आणि तुम्ही जे केलंय ते तुम्हाला शंभर टक्के आज ना उद्या, ह्या जन्मी नाही पुढच्या जन्मी तुमच्या पिढीला हे भोगावं लागणार आहे मित्रांनो. हे सत्य मी तुम्हाला सांगतोय. कर्माचा सिद्धांत आहे, कुणी नाकारू शकत नाही ह्याला. हे या माध्यमातून मी सांगतो. बरं तुम्ही म्हणताल आता तुम्ही एवढं सांगताय, पण आता ही जी त्रास दिलाय नाही का शत्रूने, ह्याला उपाय आहे काय? ह्याला उपाय आहे ना मित्रांनो, ह्याला उपाय आहे. उपाय काय? तुम्ही काय करायचंय, तुम्ही हनुमानाचा भक्त असताल, तुम्ही ते जे आहे ना बजरंग बाण, एखाद्या माणसाकडून घेऊन तुम्ही करू शकता की बाबा बजरंग बाण पाठ तुम्ही संकल्प करून करू शकता, हजारो पाठ करू शकता बाबा. आणि तुम्ही तिथं बोलायचंय की बाबा माझ्या शत्रुपीडा निवारणार्थ, शत्रूचं नाव घ्यायचं नाही, तुम्ही शत्रूचं नाव घ्यायचं नाही. तुम्ही जर अं, दत्तात्रयाच्या मार्गात असाल तर तुम्ही दत्तात्रय माला मंत्र आहे त्याचं तुम्ही करू शकता. तुम्ही देवीच्या मार्गात असाल तर तुम्ही देवीचे भरपूर मंत्र आहेत, अं, त्याच्या माध्यमातून पण तुम्ही करू शकता. महिषासुर निर्नाशी भक्तानाम सुखदे नमः रूपम देही जयम देही यशो देही दिशो देही, काय आहेत ना मंत्र. परत अजून बी एक मंत्र आहे बघा, अचिंत्य रूपचरिते सर्व शत्रू विनाशिनी रूपम देही जयम देही यशो देही दिशो देही, असे काय मंत्र आहेत की मित्रांनो ढिगे उत आलाय त्यांना. तुम्ही फक्त तिथं नाव घ्यायचं नाही कोणाचं, नाव न घेता करायचं सगळा कार्यक्रम तुम्ही. अजून एक आहे, कालीचे जर तुम्ही उपासक असताल तर कालीचे आहेत आपले जे साधक आहेत, जे आपल्या माध्यमातून साधना करतात, मी विनामूल्य साधना करून घेतो, त्याचे पैसे घेत नाही मी, आणि ते लाईफ टाईम करून घेतो आपण. तर मित्रांनो, तर ग्रुप आहे आपला एक खाली उपासकांचा, त्याच्यामध्ये मी घेतो शत्रुपीडा. आता सध्या संकल्प पण चालू करायला लागला शत्रुपीडा निवारणार्थ. पण तिथं नाव घ्यायचं नाही, त्याचं कारण आहे, ते कारणच सांगतो तुम्हाला का नाव घ्यायचं नाही, मी का सांगतो नाव घ्यायचं नाही, नाव घ्यायचं नाही, शत्रूचं नाव घ्यायचं नाही. त्याचं कारण आहे मित्रांनो की ज्या वेळेला तुम्ही शत्रूचं नाव घेता त्यावेळेला जी देवी आहे किंवा जो देवता आहे, भैरवनाथ असेल किंवा देवी काली असेल किंवा आणखीन कुठली चंडिका असेल, तर त्या देवीपाशी तिच्या योगिनी असतात आणि काही योगिन्यांना संहारक्रम करायचा त्यासाठीच त्या उत्पन्न झालेल्या असतात. लक्षात घ्या, त्यांचं ती कामच आहे संहार करणे. तर संहार करणे हेच त्यांचं काम आहे, त्यातनं त्यांना आनंद भेटत असतो. अशा काही शक्ती आहेत. तर ज्या वेळेला तुम्ही तसा विधी करता नाव घेऊन की बाबा काय नाही अमुक अमुक माझा शत्रू आहे त्याच्या संहारार्थ मी हे करतोय म्हणून, तर देवी काय करते, त्याच्या गण सेविकांना सांगते की जा अमक्या तमक्याने संकल्प केलाय तिथं जा, त्याचं काय आहे ते काम करा. त्यावेळेला त्या शक्ती सर्वप्रथम तुमच्यापाशी येऊन उपस्थित होतात की तुम्ही कुणाच्या विरुद्ध संकल्प करताय, आणि तिथनं तुमच्यापासून जातात त्या शत्रूपाशी. त्या शत्रूपाशी गेल्यानंतर मग ते शत्रूचा संहार करून टाकतात, त्याचं काय पद घालवणार, प्रतिष्ठा घालवणार, त्याचं फायनान्शियली काही होणार त्याला नाही का, अगदी काही सुद्धा घडू शकतं त्याचं, ते घडत होते तुमच्या जपाच्या प्रभावाने ते तसं घडत असतं. कारण की ते तुमच्या अन्याय केलेल्या रिटर्न मध्ये ते त्यांना बॅक फायर होतो त्यांच्या जोरात. तर तसं मित्रांनो मग हे झालं हे एक पद्धत. त्याच्यानंतर होतं काय, परत त्या शक्ती परत येते तिथनं तुमच्यापाशी नाही का.
तुम्हाला काय बोलतात परत की आता एक म्हणजे बोलतात म्हणजे एक त्यांच्या बोलण्याची पद्धत वेगळी असते. ते म्हणतात ना देवाच्या काठेचा आवाज होत नाही पण वळ उठतो, तसं ते तुम्हाला दाखवून देतात की आम्ही तुझा शत्रू तर नष्ट केलाय, आता आम्हाला खाद्य पाहिजे. मग तुम्ही तुम्ही त्यांचा आवाज ओळखू शकत नाही, तुम्हाला थोडीच काय कळणार आहे की ते कानात येऊन थोडी सांगणार आहे तुम्हाला. पण ज्या वेळेला त्यांना कळतं की हा आपल्याला अजून खाद्य देत नाही किंवा अजून आपल्यासाठी जप करत नाही किंवा हवन करत नाही, त्यावेळेला त्या काय करतात परत नवीन शत्रू उत्पन्न करतात की जेणेकरून तुम्हाला करावं लागेल त्यांच्यासाठी परत संहारक्रम, पूजा पाठ आणि त्यांना मिळेल त्यातनं पूजन. मग नवीन शत्रू उत्पन्न केला की तुम्ही परत त्याच्यासाठी करायचे अनुष्ठान, तो नष्ट झाला की त्यांनी परत यायचं, परत एक शत्रू उत्पन्न करायचा. हे एक चक्रव्यूह तयार होतं मित्रांनो आणि तुम्ही त्या चक्रव्यूहात जाऊन पडता आणि मग तुम्हाला तुम्हाला फक्त करत राहावं लागतं संहारक्रम, संहारक्रम. हे झालं मित्रांनो. मग आता ह्याचा उपाय काय आहे? याला उपाय एक आहे की तुम्ही सरळ सरळ सोपं करायचे, तुम्ही जगदंबापाशी जायचे, संकल्प करायचा, विनंती करायची देवीला की नाव न घेता कोणाचं, मी माझ्याशी माझ्याबरोबर ही अशी घटना झाली, यथोचित न्याय तू कर, यथोचित दंड काय असेल तर तुझा तू दे जे योग्य ते. तिथं तुमचं संपलं, सगळी जबाबदारी तुमची संपली, तुम्ही न्यायप्रविष्ट विषय झाला तुमचा. आणि न्यायप्रविष्ट विषय झाला आणि जे न्यायालयीन जो निर्णय घेणार आहे, म्हणजे न्यायालयीन म्हणजे देवीला आपण न्यायालयीत म्हणतो, ते हायकोर्टच आपण समजतो की देवी जो निर्णय देईल तो तुम्हाला मान्य आहे, लक्षात घ्या. जे निर्णय देईल तो तुमच्या साईडने असो किंवा विरोधात असो तुम्हाला तो मान्य आहे. म्हणजे उद्या तुमच्या शत्रूची जरी काय मोठी हानी झाली, लक्षात घ्या, तर त्या पापाला तुम्ही जबाबदार नाही, कारण की तो निर्णय तुमचा नाही, तुमची ती इच्छा नव्हती, ती सर्व देवीच्याच इच्छेने झाले, विषय फिनिश. तुम्ही पाप पुण्यापासून अलिप्त राहताय. मी सांगतो त्या पद्धतीत, मी सांगतो ती पद्धत केली तर त्याचं नाव न घेता तुम्ही न्याय मागितला, यथोचित ती कर, मला हा शत्रूपासून त्रास आहे, याच्यासाठी हे, हे पूजन करतोय, तिथं आपण त्याच्या माध्यमातून पूजन करून घेतो. आता काही लोकांकडून आपण ते पाठ पण चालू करायला लावलेत किंवा शत्रूंनी गांजलंय त्यांना, हो ते शत्रूंनी कोणाच्या शक्ती लॉक केल्यात, कोणा काय तंत्र केले, फलानं केले, ढिमकानं केले, कोणाला लक्ष्मीबंधन केले, त्यांच्यासाठी आपण ते त्यांना काही वि-, उपासना दिल्यात, त्या माध्यमातून त्यांचं आता लाईनवर पण चाललंय, आलंय पण त्यांचं सगळं चाललंय दणक्यात एकदम व्यवस्थित चाललंय. शत्रू पूर्णपणे डॅमेज झालेले आहेत, काही शत्रूंचे फोन पण आल्यात, असं पण आहे की बाबा तुम्ही कुठं जाऊन काय बघताय का, कुठं काय करताय का, म्हणजे त्यांना, मला नाही, त्यांना की हाय का असा काय माणूस, त्यांना सांगितले शत्रू जरी असले तरी माझ्याकडे घेऊन ये त्याला, मी त्याला चांगली उपासना देतो, शत्रुत्व सोडून द्या, आपण त्याला भक्ती मार्गात घेऊ. कारण की शत्रुत्व कवर ठेवणार आहे तुम्ही, जन्मजन्माला जाणार आहे का शत्रुत्व? नाही जाणार ना. तर तुम्ही शत्रुत्व सोडून शत्रुत्व भावनेचा त्याग करा, हे या माध्यमातून मी सांगू इच्छितो मित्रांनो. कारण की शत्रुत्वाची जी भावना आहे ना ती सर्वप्रथम शत्रूला नंतर हानी करेल मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला हानी करणार आहे मित्रांनो ती.
का? कारण की ती अग्नी ना शत्रुत्वाचा तो तुम्हाला आतनं जाळतोय, जाळणार आहे तो. तुम्ही सर्वप्रथम कॉन्सन्ट्रेट शत्रूवरती करण्यापेक्षा देवावर कॉन्सन्ट्रेट करा. लक्षात घ्या की बुद्धिमानी कशात आहे तुमची? देवाचं चिंतन करण्यात आहे का शत्रूचं चिंतन करण्यात आहे? काही लोक शत्रूचं चिंतन करत बसतात, ह्याने आमचं तसं केलं, त्याने तुमचं आमचं असं केलं. अरे त्याचं चिंतन करून तुम्हाला काय फायदा आहे? जगदंबाचं चिंतन करा, जगदंबाचं ध्यान करा, त्यातनं तुम्हाला मार्ग भेटतील, पुण्याची प्राप्ती होईल, तुमचं प्रारब्ध नष्ट होईल, तुमचे पापकर्म नष्ट होतील, तुमचं तंत्र असेल तर ते नष्ट होईल, नाही का? असं मित्रांनो आहे. तर हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की कधीही कोणाच्याही नावाने नाव घेऊन तंत्र करणं हे तुम्ही स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी एक प्रकारे भविष्यात मोठं संकट घेऊन येत आहे. हे तुम्ही या माध्यमातून सावध होणं तुम्ही गरजेचं आहे. तर जे आकर्षित होते त्या मार्गाकडे की बाबा काय नाही असं करू, तसं करू, या शत्रू जाऊन फलानं करू, या शत्रू जाऊन ढिमकानं करू, तर ते तेवढं तुम्ही दिसतंय असं नाही, ते रिटर्नमध्ये तुमच्याकडे पण ते येणार आहे. तर तुम्ही तसं करू नका, तुम्ही चांगल्या पद्धतीतनं करा. आणि हे डोक्यातनं काढून टाका सगळ्यात महत्वाचं की फक्त तंत्र मंत्र भानामतीतच देव असतो का? तसं नाही मित्रांनो. नामस्मरणातनं देव असतो, ध्यानातनं देव असतो, तपश्चर्येतनं देव असतो, पूजनातनं देव असतो. फक्त भानामती करणे धरणे लिंब खेळ ह्यानीच होत. हे भक्तिमार्ग नाही मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. हा भक्तिमार्ग नाही, हे थोतांड, हे काय म्हणतात त्याला, थातूर मातूरपणा आहे हो. ह्याला काय म्हणतात, एक प्रकारे आम्ही शूद्र विद्या म्हणतो. शूद्र विद्या अंतर्गत आहे ती शूद्र विद्या, त्याला गारुडी विद्या म्हणतात, कोण शूद्र विद्या म्हणतात. शूद्र विद्या शब्द प्रयोग त्याला जास्त करून वापरला जातो. ह्याच्या नादी लागू नका. नामस्मरण भक्ती या माध्यमातून होत्यात बऱ्याचशा गोष्टी, जे जपाच्या माध्यमातून सुद्धा होतात गोष्टी. तर हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर मला जर मला भेटायचं असेल तर तुम्ही गुरुवारी, गुरुवार फिक्स करून टाकलाय आपण, कारण की सारखं जम्बलिंग होते, कोण कधी येतोय कोण कधी येतोय, त्यासाठी गुरुवार आजपासून फिक्स करून ठेवतोय की तुम्हाला जर मला भेटायचं असेल कुठल्या आध्यात्मिक चर्चेसाठी किंवा मार्गदर्शनासाठी तर गुरुवारी तुम्ही बारामती तालुक्यात वानेवाडी गाव आहे त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. सोमेश्वर कारखानाच्या जवळ माझं गाव आहे, त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. माझं नाव प्रविण जाधव आहे. माझा मोबाईल नंबर तुम्हाला सांगून ठेवतो, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. कॉल जरी नाही लागला तरी व्हॉट्सअपला मेसेज करा, रिटर्नमध्ये मी तुम्हाला कॉल करत जाईल. माझा नंबर आहे शहाऐंशी अडुसष्ट सत्तावीस सत्तर अठ्ठ्याहत्तर. या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. भेटायचं असेल तर गुरुवारी या, आपण सगळेजण मिळून देवीची उपासना करू. बरीच जण आता आपल्या काली परिवार ग्रुपमध्ये सगळे व्यवस्थित पद्धतीने देवीची उपासना करतात, सगळ्यांना अनुभव आहेत, रिझल्ट आहेत.
सगळे खुश आहेत आणि चांगल्या मार्गात चालू, चांगल्या पद्धतीने चालू आहे, एकदम करेक्ट काम. बऱ्याच लोकांनी चेड नदीत टाकून दिले <clears throat> नाही का, ती विधी आहेत त्याचे, कसे डायरेक्ट नाही टाकता येत ते, त्यांच्या पूर्वजांनी आणले होते. <clears throat> बरेचसे काढून आपण निर्मूलन केले त्यांचं, उचलून फेकून दिले ते चेडे आणि त्या ठिकाणी भैरवनाथांची आपण स्थापना केली की जो त्याचा मेन हे वय अधिकार आहे ज्याला, म्हणजे जे ज्याचा हक्क आहे ते त्याला आपण ती दिलेली जागा. बाबा भैरवनाथ देवी बरोबर भैरवच पूजला पाहिजे, हे शास्त्रोक्त आहे. तर ते चेड्यांचं आपण निर्मूलन केले, प्रेत पिशाच्यांचं निर्मूलन आपण करून त्या ठिकाणी भैरव उपासनेकडे बरीचशी लोक वळवल्यात वळल्यात आणि चांगल्या पद्धतीने कार्य व्हावं ही जगदंबेला आणि भैरवनाथाला माझे माझं साकडे की महाराष्ट्रामध्ये चेड पित्र भूत पिशाच्यांच्या जाळ्यातनं लोकांनी निघून भगवान शिवांच्या, भैरवनाथाच्या, जगदंबा कालीच्या, हनुमंताच्या, श्रीकृष्णाच्या मार्गात यावं, दत्तात्रयांच्या मार्गात यावं. प्रेत पिशाच्या भूत प्रेत पूजा करून अधोगतीला पिशाच योनीला जाऊ नये यासाठी मी जगदंबेला प्रार्थना करू इच्छितो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.